PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग 14वा, लेखिका प्राची सुळे. पुढे सानिया आणि तिचा नवरा रंजन दोघांना कर्णिकांनी पोलीस स्टेशनचा रस्ता दाखवला. सावंत आणि नाईक दोघांना जीपमधून घेऊन गेले. त्यांच्याविरुद्ध स्ट्रॉंग पुरावे आहेत. खूप वर्ष खडी फोडत राहतील तुरुंगात, कर्णिक साहेब सगळ्यांना उद्देशून बोलले. बसलेला शॉक एवढा जबरदस्त होता की कोणीही काही बोलायच्या मनस्थितीत नव्हते. अजून एक महत्त्वाचं राहिलंय, पण ही गोष्ट सर्वस्वी अनघाच्या हातात आहे, कर्णिक साहेब म्हणाले. आत्ताच मी यशला बोलवलो. त्याच्याविरुद्धही पुरावे आहेत फसवणूक केल्याबद्दल. जर अनघाची संमती असेल तर यशवरही कारवाई होऊ शकते. त्याला सबळ कारणही आहे. सानिया यशला अंधारात ठेवून फसवत होती, पण त्याने तिच्याबद्दल काहीही जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही, ही सुद्धा त्याची मोठी चूकच आहे. पण अनघाशी लग्न करताना त्याच्या मनात कपट होते. समाजासाठी, खानदानासाठी सून आणायची, बायको करायची, पण तिला बायकोचा दर्जा बिलकुल द्यायचा नाही. उलट स्वतःचं चालू असलेलं प्रेम प्रकरण तसंच सुरू ठेवायचे. सानिया जे काही बोलेल ते ऐकायचे आणि जे मागेल ते द्यायचे. हो ना यश? कर्णिक साहेब त्याच्याकडे पाहत बोलले. किती खरं बोलत होते कर्णिक. त्यांचा एक शब्द जरी खोटा असता तर आपण त्यांना अडवलं असतं, पण तसं नाहीये. मग कुठल्या तोंडाने नाही म्हणू? यशने काही न बोलता मान खाली घातली. कर्णिक अजून पुढे बोलू लागले. हे प्रकरण जर उजेडात आले नसते तर किती मोठा अनर्थ दिवाण कुटुंबावर ओढवला असता याचा विचार न केलेलाच बरा. सुदैवाने अनघाने सानियाचा डाव ओळखला. तिच्या मनात किती कपट आहे आणि तिला यशसोबत काय करायचे आहे हे समजल्यावर ती शांत न बसता या शहरात नवीन असूनही तिने सानियाचे घर शोधले, तिथले पुरावे गोळा केले. तेवढ्यावरच ती थांबली नाही तर पोलीस स्टेशन गाठले. सगळं काही सविस्तर सांगितले व सानियाची कंप्लेंट केली. अनघाचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. कर्णिक साहेब अनघाकडे गेले. अनघा, तुला संपूर्ण अधिकार आहे यशची कंप्लेंट करण्याचा. त्याने तुझे मन दुखावले, खोटा लग्नाचा बनाव केला, तुझा अपमान केला. तू हो म्हणत असशील तर यशला आत्ताच अटक होईल. हॉलमध्ये भयानक शांतता पसरली. सगळे स्तब्ध होऊन उभे होते. अनघा काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. यश तर पुरता कोलमडला होता. त्याला तर आता सगळंच सारखं वाटत होते. पहिल्यांदाच अनघा जागची हलली. ती पुढे आली. एक वार सगळ्यांकडे पाहिले. यश आणि तिची नजरानजर झाली. यशचे डोळे पाण्याने भरले होते. तो भारावल्यासारखा तिच्या तोंडाकडे बघत होता.
कर्णिक साहेब, मनापासून तुमचे आभार मानते मी. तुमचे उपकारच झालेत आमच्यावर. माझ्या कंप्लेंटचा गांभीर्याने एवढा विचार केलात व केस हातात घेतली वर 100% न्यायही मिळवून दिलात. अनघा मृदू स्वरात बोलली. पण तुझ्या न्यायाचे काय? तुझ्यावर देखील अन्याय झालाय. जर का हे उघडकीस आले नसते तर तू अशीच फसवली गेली असतीस आयुष्यभर. कर्णिक पोटतिडकीने बोलत होते. का कोण जाणे, पण त्यांना अनघाबद्दल सहानुभूती वाटू लागली होती. कर्णिक साहेब, तुमच्या भावना मला समजल्या आणि मी त्यांचा आदरही करते. आता एक महत्त्वाचे, मघाशी तुम्ही विचारले मी यश यांची कंप्लेंट करू शकते, पण जसं पोलीस स्टेशनमध्ये मी तुम्हाला विचारले होते, जर मला यश यांची कंप्लेंट करायची नसेल तर? तेव्हा मी म्हणालो होतो हे सर्वस्वी तुझ्यावर अवलंबून आहे, तुझं मत महत्त्वाचे आहे. कर्णिक साहेब तात्काळ बोलले. तर कर्णिक साहेब, मला ह्यांची कोणतीही तक्रार करायची नाही. हां, पण सानियाचे जे काही मॅटर असेल ते त्यांनी सॉल्व्ह करावे. त्यात माझा काहीही सहभाग नसणार. मी जे पाहिलं ऐकलं त्यावर गप्प न बसता त्याला वाचा फोडली व एक येऊ घातलेलं मोठं संकट थोपवले, एवढंच केले. अनघा बोलून थांबली. एनिवेज मिस्टर आणि मिसेस दिवाण, माझे इथले काम झाले. यशचा जबाब नोंदवला जाईल, त्यासाठी त्याला पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल. अनघाचे या केसमधले काम संपलं आहे. आमच्याकडून ती आता फ्री आहे. हां, पण एक आवर्जून सांगेन, अनघासारखी सून प्रत्येक कुटुंबात असावी. निस्वार्थी, सजग आणि प्रेमळ. कदाचित ती खूप काही करू शकली असती, पण असो. यश, तुला उद्या सकाळीच पोलीस स्टेशनला यावं लागेल. ह्यात मागे पुढे चालणार नाही. कर्णिक साहेब म्हणाले. हो, मी नक्की येतो सर, यश म्हणाला. सगळ्यांचा निरोप घेऊन ACP Karnik साहेब तिथून निघून गेले. 20 दिवसांपूर्वी यश सोडून तिथे असलेल्या प्रत्येकाच्या मनात आनंद होता. येणाऱ्या सुखाची स्वप्ने होती. आपली गुणी मुलगी एवढ्या श्रीमंत कुटुंबात गेली म्हणून अनघाचे आईवडील सुखात न्हावून निघाले होते, तर आपली बहीण आपल्या भविष्याचा आधार बनेल यावर अनघाचा लहान भाऊ आकाश आस लावून बसला होता. तसंच नुसतीच सुंदर नाही तर सर्व गुणसंपन्न सून मिळाली म्हणून अवनी व मनोहरराव दिवाण दोघे दिवाण कुटुंब नातवंडांनी भरेल या आशेत रमली होती. पण यातलं काहीही झाले नव्हते. त्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर पार चुराडा झाला होता. या सगळ्यात अनघा कुठे होती? तिच्या मनाचे काय? बघितलेल्या गोड स्वप्नांचे काय? पुढे अजगरासारख्या पडलेल्या आयुष्याचे काय? काय नि किती प्रश्न तिच्यासमोर उभे होते.
अनघा मनाने खंबीर होती, स्वाभिमानी होती. इतक्या मोठ्या प्रसंगानंतर यश आणि ती एकत्र येणे ते मुश्किल होते. जरी आले असते तरी ते मनाने दूरच राहिले असते. समाजासाठी दिखावा करणे अनघाला नको होते. तिचा निर्णय झाला. तिने जो विचार केला होता तो आता अंमलात आणण्याची वेळ आली होती. अनघा सावकाश चालत अवनीजवळ गेली. तिने एक वार तिच्याकडे पाहिले. अवनीचे डोळे पाणावले होते. अनघाने तिचे हात हातात घेतले व प्रेमळपणे बोलली, आई, मी लंडनला जाते. मन मारून इथे राहणं मला जमेल का? इथलं सगळं इथेच सोडून जाते. एक नवी सुरुवात करायची आहे. भविष्यात काय आहे मला माहीत नाही, पण भविष्याचा विचार करून वर्तमान का कुरतडून घेऊ? मला माहीत नाही हे बरोबर आहे की चूक. एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर आहे बाळा. अनघाला मध्येच थांबवत अवनी बोलली. अन्याय तुझ्यावर झालाय, फसवणूक तुझी झाले, गृहीत तुला धरले गेले. जो गुन्हा तू केला नाहीस त्याची शिक्षा तुला का? हे बोलताना अवनी रागाने यशकडे बघत होती. दुःख याचंच राहील आयुष्यभर की आमचा मुलगा इतका परका झाला की स्वतःच्या मनातलं त्याला त्याच्या आईलाही सांगावेसे नाही वाटले. एवढा मोठा निर्णय परस्पर घेतला. आमचीही चूक आहे. अवनी अनघाचे हात गच्च पकडत बोलली. तुझ्या जागी जर एखादी दुसरी मुलगी असती तर कदाचित तिने आम्हाला पूर्ण उद्ध्वस्त केले असते. आमची अब्रू वेशीवर टांगली असती. आमचं सारं सारं काही लुटून आम्हाला रस्त्यावर आणलं असतं. पण तू यातलं काहीही केलं नाहीस. उलट एवढा मोठा धक्का इतके दिवस एकटी सहन करत राहिलीस. कधी जाणवूही दिले नाही. का का अनघा एवढी चांगली वागलीस ग, सांग ना. अवनीला पुढचे शब्द बोलवले नाही. हुंदके देऊन ती रडू लागली. एखाद्या लहान मुलाला जवळ घ्यावे तसे अनघाने अवनीला जवळ घेतले आणि तिला रडू दिले. बाळा, आम्हा दोघा म्हाताऱ्यांना एकदा माफ करशील का? अवनी रडत बोलली. आई, माफी मागून मला लाजवू नका. जसे माझे आई वडील तसेच तुम्ही दोघे माझ्यासाठी आहात. आई, एक विनंती आहे. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जो 45% शेअर तुम्ही मला दिला होता त्यावरचा मी माझा हक्क सोडवत आहे आणि तसं प्रतिज्ञापत्रही बनवून ठेवले, ते प्लीज स्वीकारा. अनघा बोलली. नाही अनघा, तू असं काहीही करणार नाही आहेस. एवढा वेळ शांत असलेले मनोहरराव बोलले. बेटा, तू लंडनला जा, खरंच जा, पण तिथे तुला आपल्या या उद्योगाची उभारणी करायची आहे. होय, आमच्या या साऱ्या उद्योगाची तूच सर्वेसर्वा असशील. आता यश आमचा मुलगा आहे, अर्थात त्याला दखलंदाज नाही करणार, पण तो किती चुकलाय हे त्यालाही समजू दे. बाळा, माफ कर गं आम्हाला, आम्ही तुला खुश नाही ठेवू शकलो. मनोहरराव हात जोडत बोलले. बाबा प्लीज, मला असं रडवून तुम्ही लंडनला पाठवणार आहात का? तिचा आवाज रडवेला झाला.
अनघा. हीच प्रेमळ हाक ऐकण्यासाठी अनघा आसुसलेली होती. आज ती हाक यशनी अतिशय मायेने मारली होती. पण आता त्याला खूप उशीर झाला होता. अनघा, कुठल्या तोंडाने तुझी माफी मागू समजत नाहीये. तुझी घोर फसवणूक केली मी. मला काहीही एक अधिकार नव्हता. मी चुकलो. मला माझी चूक सुधारण्याची एकदा संधी मिळेल का? एकदाच माफ करशील का? कधीही कुठल्याही तक्रारीला जागा ठेवणार नाही मी. अनघा काय बोलते हे ऐकण्यासाठी यश कानात प्राण आणून तिच्यासमोर उभा होता. अनघाने त्याच्याकडे बघितले, आपुलकीने पाहिले आणि मंद स्मित केले. यश, तुम्ही चांगले आहात आणि यापुढेही असाल. फाटलेल्याला ठिगळ लावता येईल, पण तुटलेल्याला कसं जोडता येईल? कदाचित ते जोडलेही जाईल, पण ते तकलादू असेल आणि परत तुटू शकते. इथे माझं मनच दुभंगलंय. मी तुम्हाला माफ करेन. नाही, खरंच करेन, माहीत नाही. आता स्वप्नपूर्तीच्या मागे धावण्यापेक्षा ध्येयपूर्ती गाठायची आहे. येते मी. मी आज रात्रीच निघते. आईबाबांची काळजी घ्या. ती म्हणाली. चला, आपण सगळे अनघाच्या रूममध्ये जाऊ. तिची पॅकिंग करून देऊ. अवनी सगळ्यांना उद्देशून बोलली. अनघा, अवनी, मनोहरराव, अनघाचे आईवडील व तिचा भाऊ सगळे वरच्या मजल्यावर निघाले. त्या मोठ्या हॉलमध्ये यश एकटाच उरला. रिकामा, सर्व गमावलेला, भकासपणे तो अनघाला जाताना पाहत होता. तिला अडवण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. तो कोलमडत रडत गुडघ्यांवर बसला. मनात एकच आशा घेऊन, अनघा कधीतरी आपल्याला माफ करेल का? आता ही कथा 2 वर्षांनी पुढे जाते. लंडनमध्ये केन्सिंग्टन सिटी, लंडनमधील श्रीमंत लोकांचं शहर अशी ओळख असलेले. मोठमोठ्या गगनचुंबी इमारती, गुळगुळीत रस्ते आणि त्यावरून सुसाट पळणाऱ्या चकचकीत कार्स, मोठमोठे बार्स, 5-7 स्टार हॉटेल्स, थोडक्यात श्रीमंत लोकांना आवडेल रुचेल असे हे शहर. संध्याकाळ झालं की हे शहर रेशमी झूल अंगावर पांघरते. ठिकठिकाणी सुंदर ललना, त्यांच्याबरोबर असलेले रुबाबदार पुरुष बाहेर पडत. या शहरात प्रशस्त अशी अवनी विला त्याच्या प्रचंड आवार असलेल्या जागेत दिमाखात उभी होती. आपण भारतात कुठेही असलो की आपल्या घरात आहोत असेच वाटते, पण परदेशात असे नसते हं. सतत आपण एकटे आहोत ही भावना पाठ सोडत नाही. नोकर असतात, पण भारतात जसे घरात काम करणारे घरचेच होतात असे इथे नाही. इथे मॅनर्स, एटिकेट्स नोकरसुद्धा पाळत. त्यामुळे मालक आणि नोकर यांमध्ये एक अदृश्य भिंत असायची. या सगळ्याला अनघा आता सावरली होती. हे सर्व तिला जडही जात नव्हते, कारण भारतात असताना मोठं घर, संसार, माणसं, नवरा असूनही ती एकटीच तर होती. भरलेल्या घरात तिची ओंजळ रिकामी होती.
तिला केन्सिंग्टन सिटीची संध्याकाळ खूप आवडायची. सगळीकडे झगमगते दिवे, तिथे असलेल्या फुलांवर तर रोषणाई खूप मनोहारी असायची. घड्याळात 7:30 वाजले. ती उठली, तयार झाली. खूप भारीची बेबी पिंक कलरची शिफॉन साडी, स्लीवलेस ब्लाऊज, हातात, कानात, गळ्यात घातलेले फक्त डायमंड्स तिच्या पारदर्शी सौंदर्याला चार चांद लावत होते. चेहऱ्यावर हलकासा मेकअप केला आणि तिच्या आवडत्या लिपस्टिकचा ओठांवर टच दिला. एवढं सगळं असूनही तिचं खानदानी तेज लपत नव्हते. तिची सुंदर छोटी पर्स घेऊन ती अवनी विलामधून बाहेर पडली. तिच्या नोकराला आवश्यक त्या सूचना दिल्या आणि पोर्च जवळ आली. संध्याकाळी ती ड्रायव्हर बरोबर घेत नसे. सकाळी ऑफिसला जाताना घ्यायची. कार अनलॉक केली आणि सफाईदारपणे कार पोर्चच्या बाहेर काढली. ओशन बाय the बे हे नाव काल्पनिक आहे. शहरातलं सर्वात मोठं 7 स्टार हॉटेल, जिथे एक जागा अशी होती तिथे फक्त उच्चभ्रू भारतीयच जात असत. खास त्यांच्यासाठी ते दालन बनवले होते. श्रीमंतांची संध्याकाळची रात्र तिथे केव्हा व्हायची तर कधीकधी पहाटसुद्धा. हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावर ते आलिशान दालन होते. सिटीच्या गुळगुळीत रस्त्यावरून अनघाची आलिशान कार पळत होती. ओशन बाय the बे हॉटेलला ती चालली होती. तिथे जायला तिला खूप आवडायचे. याला एकच कारण होते, ते म्हणजे तिथे ऐकायला मिळणारे सुमधुर संगीत. आणि ते गाणारा आर्यन आहुजाही खूप हँडसम रोमॅन्टिक बॅचलर होता. तिथे येणाऱ्या तरुण मुली, विवाहित महिला फक्त त्याच्यासाठीच येत असत. पण तो फक्त तिच्यासाठी जीव ओतून गात होता आणि ती होती त्याची स्वप्नपुरी अनघा दिवाण. दुसऱ्या मजल्यावर ती आली. त्या दालनासमोर महाराजा पद्धतीचा पेहराव केलेले सिक्युरिटी उभे होते. अनघाला बघून त्याने भारतीय पद्धतीने वाकून नमस्कार केला व तिच्यासाठी त्या जादूमयी दालनाचे दार उघडले. अनघा दिवाणने आत प्रवेश केला आणि त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. तिला पाहून त्याच्या हृदयाच्या तारा छेडल्या गेल्या आणि आवाजात प्रेमाची हाक देऊन तो गाऊ लागला. मेरे दिल में आज क्या है, तू कहे तो मैं बता दूं, तेरी जुल्फ फिर सवारूं, तेरी मांग फिर सजा दूं. डोळ्याची पापणी न लवता तो अनघाकडे बघून गात होता. फ्रेंड्स, अनघा तर भेटली, अजून यशला भेटायचे आहे ना? इथे तर आर्यन आहुजाही आलाय. बघूया आता पुढे काय होते, तेव्हा ऐकत राहा. Thank you so much. Like and comment. Please subscribe my channel.